अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या योगीराज गंगागिरी महाराजांच्या एकशे अठ्याहत्तरव्या हरिणाम सप्ताहाच्या तयारीला आतापासूनच वेग आला या भव्य धार्मिक महोत्सवाच्या पूर्वसंध्येला शनिवार दिनांक एकोणावीस जुलै रोजी श्रीरामपूर वैजापूरच्या सीमेवर असलेल्या शनी देवगावात उत्साहात ध्वजारोहण सोहळा पार पडला या पवित्र सोहळ्यासाठी अहिलानगरचे पालकमंत्री नामदार राधा कृष्ण विखे पाटील आणि महंत रामगिरी महाराज यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीनं ध्वजारोहण करण्यात आलं या मंगलमय प्रसंगी संभाजीनगरचे लोकप्रिय खासदार श्री भुमरे आणि वैजापूरचे आमदार श्री रमेश बोरनारे यांनी देखील आपली उपस्थिती नोंदवून या सोहळ्याची शोभा वाढवली येत्या तीस जुलै ते सहा ऑगस्ट या काळात शनी देवगावात योगीराज गंगागिरी महाराजांचा अठरावा हरिणाम सप्ताह

अरे बघता बरा नांगेरी आहे त्यांच्यावरती असणारा विश्वास आहे परंतु त्यामुळे अखंड आहे सत्तेची परंपरा ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून या सत्याचं एक वेगळे पण नेहमीच आपल्याला पाहायला मिळत या सत्तेला मी मागे बसोक मध्ये गाड्या लागत नाही पुढे कोणाची व्यवस्था करावी लागत नाही आमच्या सभा घटने म्हणजे गाडी सोय करा पुन्हा दुपारचं त्याची सोय करा जर करणार दुपर झाले काय सोय परंतु असं कोणतंही मला वाटतं वातावरण काय सत्ताधा केवळ जनोबा तुकोबाच्या नाम गोष्टीला तरी नऊ ही माणसं या सत्ताकडे धावत राहतात ही त्याचं वेगळं आणि या सत्याच्या निमित्तानं रसामध्ये ही मुलगा स्वतःला सामावून गेले म्हटलं की समाजाने उभे केलेले हे सत्ता जे आहे ही खरं आध्यात्माची सगळ्यात मोठी शक्ती आहे मला या निमित्तानं आपल्याला सांगितलं पाहिजे जी पंढरपूर आशितीला गेलो मी दरवर्षी दरवर्षी जात असतो मला अधिकारी सांगत होते की यांचा रेकॉर्ड प्रयत्न केले होते पंढरपूर अशा चोवीस जास्त वेळी जास्त दोन वर्षापूर्वीपूर्वी जे पालकमंत्री सोलापूरचा असताना किस्त लावली त्यामुळे मला वाटतं पहिल्यांदा आमच्या गेले दोन वर्ष जाणाऱ्या भाविकांना कुठल्या प्रकारचा त्रास होतो आपल्या नगर जिल्ह्यातून दोनशे एकवीस दिंड्या झाल्या त्या सगळ्या निर्माणा मार्गे झाल्या गेले दोन वर्ष आपण त्या नरमळा मार्गे जाणाऱ्या सगळ्या दिंड्यांनी सोय आपण स्वतः शासनाच्या मार्फत आपण करतो ज्यामुळे सगळ्या ठिकाणी थांब्याच्या ठिकाणी वाटपूप मांडून दिला पाण्याची सोय केली डॉक्टरची सोय केली तर कर्मडाकडे जाताना काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये चोर घुसतात तर चोराचा बंदोबस्त काम कामा आज या सगळ्या वारकऱ्यांच्या वारकऱ्यांचा आशीर्वाद जो मिळतो तर निष्पुर आणि निस्फार्थी भावने ते पंडाकडे जात असतात आस असेल नाही पाटोरंगा दर्शन झालं तर दर्शन तरी दर होईल या भूमिकेत म्हणले जात असत आज हा संत सुद्धा लोक सहभागातून लोकांच्या सहकार्यातून वार हा सप्त म्हणजे एक हरिराम संत जो आहे ती आध्यात्माची एक प्रकारची आपल्या सगळ्यांना एक परवानी मिस्टर झेंडा वंदनाच्या कारखेमध्ये निक आले महाराज सत्ता सुरू झाल्यानंतर काय रेकॉर्ड मिळतील मला माहिती जो योगा न्या सत्ता जो आहे यासाठी सर्वांचं योगदान लागणारच आहे परंतु मला वाटतं आतापर्यंत सगळ्या सत्ताच्या मध्ये हा सत्ता उद्या मिळेल अशा प्रकारची मला महाराज यांनी आपल्या यात सांगितलं गुरुवारी नारायणगिरी महाराजांची या ठिकाणी सत्ता करण्याची इच्छा होती आणि ही इच्छा नारायणगिरी महाराजांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये बोलून घात तर खूप मोठा काळ या ठिकाणी गेला कारण या ठिकाणी गोविंद बाबा होते हे जे रामेश्वर मंदिर आहे रामेश्वर मंदिर त्यांनी बनवले गोविंद बाबा शरद होते त्यांनी एक सत्ता केला होता गुरुजे महाराजांना या ठिकाणी बोलवलं होतं आणि खूप भव्य भव्यसा कार्यक्रम झाला होता महाराज त्यांना बोलले होते अहो तुम्ही आम्हाला इथं कशाला बोलवलं जागा उष्टी केली आम्हाला मोठा सत्ता करायचा <laughs> अशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये गुरुजी नारायणगिरी महाराजांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली होती आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दोन हा जो चौदा वर्षाचा काळ आहे हा चौदा वर्षाचा काळ आमच्या या परिसरात गेलेला आहे बेटाच्या गादी येण्याच्या आधी चौदा वर्ष आम्ही या ठिकाणी बाजार या ठिकाणी शिवगिरी मंदिरामध्ये त्या ठिकाणी आशुतोष मंदिरामध्ये शिवगिरी महाराजांचा जो होतो चौदा वर्ष या परिसरात आम्ही राहिलेलो आहोत आणि हा परिसर, परिसर आम्हाला काही नवीन नाही आहे गावही खूप छोटे छोटे आहेत अशी परिस्थिती की एवढे छोटे छोटे गाव स्वतः करू शकतील का परंतु या लोकांचा जो उत्साह भगवंतांची कृपा आणि भक्तांची श्रद्धा या सप्ताहाला यशस्वी बनवेल सर्वांनी या सप्ताहात सहभागी होऊन पुण्य लाभ घ्यावा खासदार संदीपान भुमरे आणि आमदार रमेश बोरणारे यांनी देखील आपले विचार व्यक्त करताना या सप्ताहाच्या आयोजनासाठी शुभेच्छा दिल्या आणि भाविकांना सहभागी होण्याचं आवाहन केलं एकंदरीत शनिदेव गावात पार पडलेला ध्वजारोहण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला आणि सर्वांनाच तीस जुलैपासून सुरू होणाऱ्या हरिनाम सप्ताहाची प्रतीक्षा आहे